आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव गंगापूर APMC Milap trading company, Milap trading company यांच्या आरतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत गंगापूर APMCचे. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या कांदा मालाची भावाची माहिती भेटली पाहिजे. चला तर व्हिडिओ चालू करूयात.
2700 रुपये, 2700 रुपये MFC कर. 22, 23, 24, 24.5, 25, 25.5, 2600 5 25, 50, 2650, 2650 डबल एस कर.
2200.
25, 25.5, 2600 5 25, 2650, 2650, एक मार 50 देऊ का? 2650 डबल एस कर. 25, 25.5, 26, 26.25, 26.5, 2700 5 25, 2750, 2750 MFC कर. 26, 26.25, 26.5, 2705 रुपये, 2725, 2750, 2750 MFC कर. 23, 24, 25, 25.5, 26, 26.5, 2700 रुपये, 2700 रुपये MFC कर. 50 डबल 24, 2505 रुपये, 2550, 2600 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये MS कर. 25, 25.5, 26, 26.5, 2705 रुपये, 2710, 15, 20, 25, 2750, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये MFC कर. 20, 24.5, 25, 25.5, 2625 50, 2705 रुपये, 2710, 15, 2720, 2750, 2750, 2750 MFC कर. येस कुमार रे. 24, 25, 25.5, 26, 26.5, 2705 25, 2750, 2750 MFC कर. 22.5, 2305 25, 2350, 2350 MS कर. 25, 25.5, 26, 26.5, 27, 27.5, 2805 रुपये, 2810 रुपये, 2825, 2825 MFC कर. 50, 2700 रुपये, 2700 रुपये डबल एस कर. 25, 26, 27, 28, 29, 29.25, 29.5, 3005 रुपये, 3010, 15, 20, 25, 3050, 75, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100. 26.5, 27, 27.5, 28, 28.5, 2900 रुपये, 2900 रुपये स्पीकर.
23, 24.
23, 24, 25, 25.5, 26, 26.5, 27, 27.5, 2800 रुपये, 2805 25, 2850, 2850. एक फोड रे, एक फोड रे, गाडी फोड.
फोड रे. जो फोड फोड.
हे पहा, 50, 2850 MFC कर. 25, 25.5, 26, 26.5, 2705 25, 2750, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये MFC कर. 2405 25, 2450 75, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये डबल एस कर. 23, 24, 25, 25.5, 26, 26.5, 2705 रुपये, 2710, 15, 20, 25, 2750, 2750, 2700, 2750, 2750 MFC कर. 2605 25, 2650, 2700 रुपये, 2700 रुपये MFC कर. 17 18 2000 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर. 25.5, 26, 26.5, 2700 रुपये, 2705 रुपये, 2710 रुपये, 5 25, 2650, 55, 75, 2700 रुपये, 2725, 2750, 2750 MFC कर. 23, 24, 25, 26, 26.5, 2705 25, 2750, 2750. हे ये पडी ओढते चलना तो. 2750, 55, 75, 2805 रुपये, 2825, 2850, 2850 SP कर. 26, 26.5, 27, 27.25, 27.5, 2805 25, 2850, 55, 75, 2905 रुपये, 2925, 2925 SP कर. 2000, 2021, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24.5, 25, 25.5, 2605 25, 2650, 2650 MG कर. 20, 25, 25.5, 26, 26.5, 2705 25, 50, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर. 25, 26, 26.25, 26.5, 2700 रुपये, 2700 रुपये डबल एस कर. 29, 29.5, 3000 रुपये, 3000 रुपये, 25, 3050, 3050 स्पीकर. 1011, 12, 24, 25, 25.5, 26, 26.5, 27, 27.5, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर. 24, 25, 25.5, 26, 26.5, 27, 27.5, 2800 रुपये, 2825, 2850, 2850. 25.5, 26, 26.5, 2705 रुपये, 2750, 2750, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर. 22, 23, एक काम कर, ऊपर के कोणी 2900 रुपये करो. चलो 2021, 27, 27.5, 2800 रुपये, 2800 रुपये, 2825, 2825 रुपये.
26, 27, 27.5, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर. 2825, 2750, 2750 डबल एस कर. 2705 25, 2750, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर. पूर्ण आगे. 75, 2705 25, 50, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर. 27, 27.5, 28, 28.5, 29, 29.5, 3025, 3050, 75, 3105 25, 3150, 3150 स्पीकर. 2705 25, 2750, 2750, 2750, 55, 75, 2805 25, 2850, 2850, 5 25 50, 2805 रुपये, 2825 50, 75, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये स्पीकर.
15 पॅकेट.
25, 26, 27 फोड रे. ए जो बोल रहे फोडा.
किती झाले?
25,
26,
25.5, 26, 26.5, 2705 25, 2750, 75, 2800 रुपये, 2800 रुपये एमएफसी कर. 24, 25, 25.5, 26, 26.25, 26.5, 2705 रुपये, 2750, 2750 डबल एस कर.
27, 28,
27, 27.5, 2800 रुपये, 2800 रुपये, 2825 50, 2950 75, 3025 50, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये स्पीकर. 50, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये एमएफसी कर. 5 25, 2650, 75, 2705 25, 50, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर. 20, 28, 28.5, 29, 29.25, 29.5, 3005 रुपये, 3050, 55, 75, 3100 रुपये, 3100 रुपये स्पीकर. 25.5, 26, 26.25, 26.5, 2725 रुपये, 2750, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर. 27, 27.25, 2750 रुपये, 2750, 2750 एमएफसी कर. 24, 25, 25.25, 25.5, 2605 25, 2650, 75, 2705 रुपये, 10 रुपये, 2725, 2750, 2750 एमएफसी कर रुपये, 2950, 3000 रुपये, 3000 रुपये स्पीकर.